Chandrapur येथील गिरीधर मामिडवार यांच्या घराला आकस्मिकरित्या आग लागल्याने मोठे संकट निर्माण झाले होते. यावेळी जीवाची पर्वा न करता वडगाव प्रभागाचे भाजपचे उमेदवार सत्यम संजय गाणार यांनी आपल्या सहकार्यासह घटनास्थळ गाठले आणि तात्काळ अग्निशामक दल कार्यालयाशी संपर्क साधला. वेळीच गाडी दाखल झाल्याने आगीवर नियंत्रण मिळवता आले, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. निवडणुकीच्या अत्यंत व्यस्त काळातही मानवतेला प्राधान्य देत त्यांनी तात्काळ अग्निशमन दल कार्यालयात संपर्क साधून आग विझवण्याची व्यवस्था केल्याने याबाबत परिसरातील नागरिकांनी सत्यम गाणार यांचे आभार मानले. गिरीधर मामिडवार यांच्या घराला लागलेल्या आगीने परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र वेळेवर मदत मिळाल्यामुळे मोठी हानी टळली. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सत्यम गाणार व त्यांची टीम तसेच देवानंद वाढई व त्यांच्या सहकार्यांनी जीवाची पर्वा न करता आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. निवडणुकीच्या व्यक्त कार्यक्रमातून संकटात सापडलेल्या एका गरीब कुटुंबाच्या मदतीसाठी धावलेली तत्परता दाखवलेली तत्परता आणि संवेदनशीलता सर्वत्र कौतुकाचा विषय ठरत आहे. सत्यम गाणार यांनी दाखवलेली ही माणुसकी आणि सामाजिक बांधिलकी नागरिकांच्या मनात सकारात्मक संदेश देणारी ठरली आहे.